शेतकऱ्यांसाठी मोदी कॅबिनेटचे गिफ्ट, पीएम पीक योजनेत मोठी अपडेट, डॅपवर अतिरिक्त सबसिडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी कॅबिनेट बैठक झाली. त्यात नवीन वर्षात शेतकऱ्यांसाठी मोठे गिफ्ट देण्यात आले. बैठकीत पीएम पीक योजनेतील अपडेट समोर आली आहे. शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. काय झाला बदल? पीएम पीक योजनेतील मोठी अपडेट समोर येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. आता पीएम पीक योजनेचे वाटप एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा कोटी रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला. रक्कमेत सरकारने मोठी वाढ केली आहे. तर तंत्रज्ञाना आधारे शेतकऱ्यांच्या दावांचा लवकर निपटारा करण्यात येणार आहे. यासह डायअमोनियम फॉस्फेट डॅप वर अतिरिक्त अनुदान सबसिडी देण्यात येणार आहे. डीएपीची पन्नास किलोची बॅग शेतकऱ्यांना एक हजार तीनशे पन्नास रुपयांना मिळेल. एका बॅगची किंमत जवळपास तीन हजार रुपये इतकी आहे. ती अर्ध्याहून कमी किमतीत शेतकऱ्यांना देण्यात येईल. जागतिक बाजारात डॅपच्या किमतीत कितीही चढउताराचे सत्र आले तरी त्याचा कोणताही परिणाम शेतकऱ्यांवर होणार नाही. पीक विमा योजना वाटपात वाढ. केंद्रीय मंत्रिमंडळाने प्रधानमंत्री पीक विमा योजना आणि हवामान आधारित पीक विमा योजना दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत सुरू ठेवण्यास मंजुरी दिली आहे. त्यासाठी दोन हजार एकवीस ते बावीस ते दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा पूर्णांक सात एक कोटी रुपयांचा खर्चास मंजुरी देण्यात आली. या निर्णयामुळे दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत देशभरातील शेतकऱ्यांना पीक विमांतर्गत जोखीम संरक्षण मिळेल. पीक विमा योजना वाटपात वाढ. केंद्रीय मंत्रिमंडळाने प्रधानमंत्री पीक विमा योजना आणि हवामान आधारित पीक विमा योजना दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत सुरू ठेवण्यास मंजुरी दिली आहे. त्यासाठी दोन हजार एकवीस ते बावीस ते दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा पूर्णांक सात एक कोटी रुपयांचा खर्चास मंजुरी देण्यात आली. या निर्णयामुळे दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत देशभरातील शेतकऱ्यांना पीक विमांतर्गत जोखीम संरक्षण मिळेल. तर योजनेत आता तंत्रज्ञानाचा वापर वाढल्याने पारदर्शकता आणि दावा निपटाऱ्यांचे प्रमाण झटपट करण्यात येईल. याशिवाय केंद्रीय मंत्रिमंडळाने आठशे चोवीस पूर्णांक सात सात कोटींसह innovation and technology fund फिरट तयार करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे या क्षेत्रात संशोधनाला आणि विकासाला चालना मिळेल. डीएपीवर अतिरिक्त विशेष पॅकेजची घोषणा.
कॅबिनेटच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी अनेक पाऊलं टाकण्यात आली आहेत. स्वस्त डीएपी खत शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अतिरिक्त अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तर एनबीएस सबसिडी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. डायमोनियम फॉस्फेट डॅप वर एक रक्कमी तीन हजार पाचशे रुपये प्रति मॅट्रिक टनाच्या प्रस्तावाला पुढील आदेशापर्यंत मंजुरी देण्यात आली आहे. डायमोनियम फॉस्फेट डॅप वर अतिरिक्त अनुदान सबसिडी देण्यात येणार आहे. डीएपीची पन्नास किलोची बॅग शेतकऱ्यांना एक हजार तीनशे पन्नास रुपयांना मिळेल. एका बॅगची किंमत जवळपास तीन हजार रुपये इतकी आहे.